मंडळी, तुमचा पुन्हा एकदा malvani boko या यूट्यूब चॅनलवर स्वागत असा. मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी आपल्याचे एक सबस्क्रायबर ओम पाटील यांनी पाठवलेलो त्यांच्या पंजोबांचो एक सत्य अनुभव बघणार आसव. बैलगाडीचो ratricho pravas करत असताना त्यांका ह्यो अनुभव इलो होतो. तुमच्याकडे सुद्धा असले सत्य अनुभव असतील तर ते तुम्ही माका नक्की पाठवा, म्हणजे त्यावर मी व्हिडिओ बनवीन. आणि ह्या चॅनलवर पहिल्यांदाच इला असाल तर ह्या चॅनल सबस्क्राईब करूक मात्र विसरा नको. चला तर मग वळूया आपल्या आजच्या ह्या सत्य अनुभवाकडे. तर झाला असा होता, माझ्या आजोबांचे वडील म्हणजे माझे पंजोबा गावावरसून घराकडे येऊक निघाले होते. तरी ही गोष्ट जवळजवळ 1857 सालची असा. म्हणजे तुम्ही विचार करूक शकतास की ही किती जुनी गोष्ट असा आणि तेव्हाच्या काळी किती मोठ्या प्रमाणात भुताटकी होती. पण तेव्हासुद्धा माझ्या पंजोबांनी एवढा मोठा धाडस केल्याने पण त्यांका जो काय अनुभव अनुभवूक गावलो तो इतको भयंकर होतो की तुमका ही गोष्ट संपूर्ण ऐकल्यावर ता समजातच. माझे पणजे आजोबा त्यांच्या मामाकडे गेले होते आणि त्यांका पहाट होऊच्या आधी आपल्या घराकडे येऊचा होता, कारण ते ज्या ठिकाणी काम करायचे थंय त्यांचं एक महत्त्वाचं काम इला आणि अचानकच ता सगळा समोर इल्यामुळे त्यांका रातोरातच मामाच्या घराकडसून आपला घर गाठूचा लागणार होता. आणि तेव्हा त्यांच्याकडे bailgadi होती, त्यामुळे चलत वगैरे जावचो काय प्रश्न नाही. आणि आधीच्या काळी तीनच उपाय असायचे, एकतर चलत जायचा, दुसरा म्हणजे bailgadi आणि क्वचितच कोणाकडे तरी असली तर सायकल. तेव्हा एवढे सायकलीसुद्धा नाही होते, पण ह्यांच्याकडे bailgadi असल्यामुळे ह्यांनी हिंमत केल्याने, कारण थोडा थोडक्या अंतरावर नाही होता तरी त्यांका जवळजवळ 5-6 तास तरी लागणार होते. त्यामुळे त्यांचे मामा त्यांका अडवूक लागले की कित्या एवढं रातचो जातं, एवढा काय थंय अडला, वाटल्यास पहाटे बाहेर पड. पण माझ्या आजोबा काय ऐकाक तयार नाही. ते रात्री जेवले आणि तसेच जेवून बाहेर पडले. त्यांका वाटलेला की मी कसं तरी पहाटेपर्यंत माझ्या घराकडे जाऊन पोचान, कारण परत त्यांका थंय जाऊन अंघोळ वगैरे करून देवपूजा करून सकाळी कामावर जावचा होता. त्यामुळे पहाटे तर बाहेर पडान फायदो नाही. म्हणून त्यांनी मामांका काय काय करून सांगितल्याने आणि ते रातोरातच आपल्या घराकडे येऊक निघाले. पण ह्यो जो काय त्यांचो निर्णय होतो तो त्यांका आयुष्यात कायम लक्षात राहण्यासारखो होतो. पण तेव्हा मात्र त्यांका ह्याची अजिबात कल्पना नाही होती.
तरी ते रात्री 10च्या सुमारास थंयसून भायर पडले आनी तेंकां तरी हळूहळू जरी इले तरी आपल्या घराक पोचेपर्यंत 3-4 तरी वाजणार होते. रात्रीची वेळ म्हटल्यावर बाहेर थंडी तर असतलीच, म्हणून त्यांनी घोंगडी वगैरे सगळा घेतलेला होता आणि त्यांच्याकडे एक कंदीलसुद्धा होतो. तो कंदील त्यांनी समोर अडकवलेल्यानी आणि त्याच कंदिलाच्या प्रकाशात ते आपले त्या रात्रीच्या वाटेन आपल्या दोन बैलांका हाकवत हळूहळू पुढे जाऊक निघाले होते. पण त्यांची जी वाट होती त्या वाटेवर मधल्या 2 तासाचा जो अंतर होता तो खूप भयानक, कारण तो संपूर्ण जंगली भाग होतो आणि याची जाणीव माझ्या पंज आजोबांका पूर्णपणे होती. त्या भागात चीट पाखरूसुद्धा नसता, म्हणजे कोण जरी आरडान मेला तरी थंय कोण वाचवूक येऊक शकत नाही. त्यात जंगली प्राणी हत ते वेगळे आणि भुताटकी तर विचारूच नको. पण एवढा सगळा असान सुद्धा आजोबा काय घाबराक नाय, ते त्या वाटेन सरळ निघाक लागले. तरी पहिलो 1-1.5 तास एकदम व्यवस्थित गेलो, वाटेत कायच तेंका अडचण येवक नाय. पण ही तर सुरुवात होती, पुढे तर सगळा अजून होवचा बाकी होता. आणि अखेरीस ती वेळ इली. तो जो वाटेत लागणारो जंगली भाग होतो तो अखेरीस लागलो. ते त्या जंगलाच्या वेशीवरच येऊन पोचले होते. जसे ते त्या जंगलाच्या आतमध्ये शिरतात तेव्हा त्यांनी सगळ्यात आधी देवाचं नाव घेतल्याने, कारण त्यांका जाणीव होती की हय नक्कीच काहीतरी विचित्र घडाक शकता आणि असा काय घडला तर देवच आपल्याक वाचवतलो. म्हणून ते त्या जंगलाच्या रस्त्यात शिरल्या शिरल्या देवाचं नामस्मरण करूक लागले आणि देवाचीच गाणी गुणगुणत ते त्या रस्त्यान चला होते. पण जसे ते थोडे आतमध्ये जातात तसं त्यांचो जो अडकवलेलो कंदील होतो त्या कंदिलातलो दिवो हळूहळू फडफडाक लागलो. म्हणजे ह्या आधी असा काय होऊक नाय, पण आतमध्ये शिरल्या शिरल्या त्या कंदिलातली आग कमी जास्त होऊक लागली. बाहेर थोडो वारो होतो, पण कंदिलाक वाऱ्याचो काय प्रश्न नाय, तेका चारवल्या बाजून काच असता, वारो तर तेका लागाचो नाय. मग ह्यो दिवो फडफडता कशाक हा? तसा तेंका आपला वाटला की जंगली रस्तो हा, त्यामुळे जरा ओबडदाबडा दगड येतात, त्यामुळे तो हलत असतलो, ज्यामुळे वात खालीवर होईत असतली, असो काहीसो विचार करून त्यांनी ह्या सगळ्याकडे दुर्लक्ष केल्याने आणि ते आपले गाणं गुणगुणत सरळ पुढे चलाक लागले. पण जसे ते थंयसून जरा पुढे जातात तसो त्यांचं लक्ष रस्त्याच्या कडेकच वाढलेल्या एका मोठ्या आणि जुनाट झाडाकडे गेलो. त्या झाडाच्या फांदीवर कोणतरी पाठमोरा बसला होता आणि बाहेर काळोख असल्यामुळे ता काय नीटसा आजोबांका दिसनाय, पण कोणतरी बसला या मात्र आजोबांनी बघितल्याने. बघता क्षणी तेंका समजला की ह्यो काहीतरी विचित्र प्रकार हा. त्यामुळे त्यांनी पटकन गाणा गुणगुणाचा बंद केल्याने आणि त्यांचा नशीब इतक्या चांगला की त्याच वेळेक त्यांचो कंदील होतो तो मालावलो, ज्यामुळे सर्वत्र एकदम काळोख पसारलो आणि बैलांका काय रात्रीचा दिसता, त्यामुळे ते आपले वाट दिसा होती त्या वाटेन ते आपले पुढे पुढे चलाक लागले.
पण त्या झाडाच्या खालसून पुढे जायपर्यंत आजोबांच्या काय जीवात जीव नाय. ते मनोमन आपल्या देवाचं नाव घेत होते, कारण त्यांका कळालेला की ह्यो काय साधं सुधं प्रकार नाया, ह्या काहीतरी भुताटकीचा दिसता. पण त्यांका तसं काय झालं नाय. ते थंयसून पुढे गेले. पण पुढे जाऊन जसे ते कंदील पेटवूक जातत तसा त्यांका समजला की त्यांच्याकडे पेटवूक कायच नाया. म्हणजे माचीस वगैरे त्यांच्याकडे असायची, कारण ते बिडी वगैरे फुकायचे. पण जेव्हा ते मामाकडे गेलेले तेव्हा थंयच त्यांची माचीस आणि बिडीचं पाकिट रावला आणि घाई गडबडीत ते घेऊकच विसरले. तेव्हा मात्र आजोबा म्हणाले, आता करायचं काय, आग पेटवायची खेने? बरा बाहेर शाप काळोख होतो, आजूबाजूचा तर काय दिसतच नाही होता आणि त्यांचे आपले दोन बैल वाट दिसतात तसे ते वाटेन चला होते. आजोबांका समजाना आता करू काय. पण ते आता ज्या ठिकाणी येऊन पोचले होते त्या ठिकाणावरसून ते मागे जाऊक शकत नाही होते, कारण त्यांका खयो गेला तरी धोकोच होतो. ते म्हणाले, आता इतकं पुढे इलय तर आता घराकडे जाऊया, जा काय होत तर होत. पण शेवटपर्यंत त्यांच्या मनात देवाच्या नावाचं धावो चालूच होतं. त्यांका माहिती होता की हय जा काय घडता ती हयची भुताटकीच घडवून आणता, पण देव जर आपल्यासोबत असत तर आपल्याक काय नाही होचा, एवढाच त्यांच्या मनात होता. आणि ह्याच्याच जोरावर ते थंयसून पुढे पुढे चलाक लागले. जसे ते जरा पुढे जातात तसं त्यांका रस्त्याच्या कडेक एक उजेड दिसाक लागलो. जसे निरखून बघतात तर दोन माणसा आपल्या हातात कंदील घेऊन रस्त्याच्या बाजूक उभी होती. जसे आजोबा त्यांच्या जवळ जाऊन पोचले तसं त्यांका समजलं की ते नवरा बायको असत आणि एकदम त्या गरीब कुटुंब होता. त्यांनी जसं आजोबांका बघितल्याने तसा त्या जोडप्या हात जोडून आजोबांकडे मदत मागूक लागला. म्हणाला, काका आमका जरा पुढे सोडा, खूप मदत होय तुमची, खूप रात्र झाली हा, तुम्ही अगदी देवासारखे धावत इलास. आजोबांका समजानाय की एवढ्या रात्री ह्या जंगली रस्त्यावर ह्या कुटुंब करता काया, ह्यो काय भुताटकीचो प्रकार नाही ना, कारण भुताटकी वया त्याचं रूप घेऊन येऊक शकता ह्याची जाणीव आजोबांका होती. पण ताजा जोडप्या होता ता खूपच गया वया करूक लागला. शेवटी मग आजोबांनी त्यांचा त्या सगळा ऐकान त्यांका सांगितल्यानी बसा, तसं पण त्यांची bailgadi रिकामीच होती. तसा त्या जोडप्या पटकन मागसून त्यांच्या बैलगाडीत येऊन बसला. तसे आजोबांनी बैलांका हाकवल्याने तसे त्यांची bailgadi चलाक लागली. त्यांच्याकडे कंदील होतो, त्यामुळे आजोबांनी त्यांका सांगितल्याने की माझो ह्यो कंदील पेटवा. तसं त्यांनी ह्यांचो कंदील पेटवून दिल्याने मग आजोबांनी तो कंदील पुढे नेहमीसारखं लटकवल्याने आणि आपले ते सहज त्यांका विचारूक लागले की एवढ्या रातचे तुम्ही दोघजणं खंय निघाला होतास. तसं त्याच्यातलो जो माणूस होतो तो आजोबांका म्हणालो, माझ्या बायकोच्या आईची तब्येत अचानक बिघडली, त्यामुळे त्यांका बघूकच आम्ही बाहेर पडलो. आमका माहिती होता की तुम्ही आमका वाटेक गावतलास, आम्ही वाटच बघित होतो. असं म्हणान त्या जोडप्या आपापसात हसाक लागला.
जेव्हा ह्या सगळा आजोबांनी ऐकल्यानी तेव्हा त्यांची एका क्षणासाठी बोबडीच वळली. त्यांका काय कळतच नाही होता, हे असं काय बोलतात. तसे आजोबा आपले विचारूक लागले, आधीपासून तुमका कसं काय माहिती होतं मी येतलय? तसं तो माणूस परत हसलो आणि म्हणालो, अहो एवढा जंगल असा, हय कोणाची जाग मागनाय आणि ह्या स्मशान शांततेत तुमच्या बैलगाडीचो आवाज इतको घुमता की संपूर्ण जंगलाक समजला की bailgadi येता ती, म्हणून आमका माहिती पडला की तुम्ही येतास आणि म्हणूनच आम्ही वाट बघित होतो. त्या माणसाच्या त्या सगळ्या बोलण्यावरसून आजोबांका एक गोष्ट मात्र कळान चुकली की हेंका वाटलेला की त्या झाडावर बसलेल्या आकृतीने हेंका बघूक नाय, पण बैलगाडीचो आवाज जर संपूर्ण जंगलात ऐकाक जाता तर त्या आकृतीने ऐकल्या नसतलोच, त्यामुळे ती सगळी यांच्या पाठी इलीच असतली. आता ही भूता असत की खरोखर माणसं हत ताव आजोबांका समजनाय. बरा तेनी हेंका गाडयेत बसवल्यानी होता, त्यामुळे आता काय यांच्याकडे पर्यायच नाही उराक. ते आपले मनोमन देवाचंच नाव घेत हळूहळू पुढे चलाक लागले. तेवढ्यात तो मागे बसलेलो माणूस पटकन आजोबांका म्हणालो, अहो तुम्ही पण एवढ्या रात्रीचे आणि आजच्या दिवशी बाहेर कशाक पडलास? तुमका माहिती नाय आज अमावस्येची रात्र असा. परत एक धक्को आजोबांका ह्या सगळा ऐकान लागलो. ह्या सगळ्या गडबडीत त्यांनी काय बघूकच नाही की आज काय हा आणि नेमकी आजच अमावस्या होती आणि अमावस्येच्या रात्री भुताटकीचो वावर मोठ्या प्रमाणात असता. ह्यो तेव्हाच्या काळच्या लहान लहान पोरांका सुद्धा विषय माहिती होतो, पण आजोबा मात्र चांगलेच फसलेले. त्यांका ह्याच्यावरनं कळान चुकला की आपल्या मागे बसली ती पण भुताटकीचा आणि आता आपला काय खरा नाय. ते चांगले त्या सगळ्या तावडीत सापडले होते. काही वेळ पुढे गेल्यानंतर मागे बसलेल्या त्या माणसानं सांगितल्यान की आता गाडी वाईट थांबवा, आमचा गाव इला, हयसून आतमध्येच आमचा गाव असा. तशी आजोबांनी गाडी थांबवल्याने त्यांच्या थोडं जीवात जीव इलो. तसं तो माणूस आणि ती बाई पटकन खाली उतारली आणि जाता जाता आजोबांका तो माणूस म्हणालो की माझं ऐका, तुम्ही हयसून पुढे एकटे जाऊ नको, शाप मध्यान रात झाली हा आणि आताशी सगळी भुताटकी जागी हा, तुमका ते सहजासहजी सोडूचे नाय. तुम्ही एक काम करा, आजची रात्र आमच्याकडे थांबा आणि पहाट झाली की निघा हयसून. जसा तो माणूस ह्या सगळा बोलता तसे आजोबा मात्र चांगलेच पेचात अडकले. आता करायचं काय? ह्यो आता माणूस खरो हा खोटो हा की भुताटकी माका खंयतरी घेवन जाता आणि तो बोलत होतो ताव खराच होता. पुढे संपूर्ण तसा जंगलच आणि अमावस्या म्हटल्यावर जावचो तर काय विषयच नाही होतो. आजोबांका समजलेला की हकडे आड आणि तकडे वीर असाच झालेला असा. पण आता ही माणसं म्हणतात की थांबाया तर आपण पुढे कशाक जावा. त्यांनी देवाचं नाव घेतल्याने आणि ते त्या माणसाक म्हणाले, चला गाव दाखवा तुमचा, मी आजची रात्र थांबते तुमच्याकडे. तसं तो माणूस त्यांका घेऊन आतमध्ये आपल्या गावात निघाक लागलो. 5-1 मिनिटातच त्यांचं थंय एक घर होता, त्या घराकडे ते येऊन पोचले.
त्या माणसान आजोबांका रावसाठी एक खोली दिल्यान आणि तो म्हणालो की आजची रात्र तुम्ही हय काढा आणि पाठ झाली काय जावा. आजोबांनी आपली bailgadi बाहेरच बांधलेली होती आणि तिथे आतमध्ये खोलीत झोपा केले. झोपण्यापूर्वी त्या माणसान त्यांका परत सावध केल्यान. तो म्हणालो की आजची रात्र खूप भयंकर हा, त्यामुळे रात्र संपापर्यंत बाहेर कसलो तुमका आवाज ऐका किलो, भले कसलो आवाज येऊन दे, ह्या खोलीच्या बाहेर पडा नको, तुमका खूप धोको असा. जोपर्यंत तुम्ही ह्या खोलीत आस तोपर्यंत तुमका काही एक होवचा नाय. एवढा बोलान तो आपलो बाहेर निघान गेलो आणि आजोबांनी खोलीचं दार लावून घेतल्याने आणि ते आतमध्ये झोपाक लागले. तरी ते चांगलेच प्रवासात थकले होते, त्यामुळे पडल्या पडल्या त्यांचो डोळो लागलो. पण 10-15 मिनिटातच तेंका बाहेरसून चित्रविचित्र आवाज ऐकाक येऊक लागले. असा वाटाक लागला की 10-15 माणसां मोठमोठ्यान भायर आरड घालतात. आजोबांका काय समजना की बाहेर नेमका झाला काय, काय झाला आणि काय नाय, आग बीग लागली की काय, कारण कोणतरी मेल्यासारखाच आरडत होते. आणि त्या सगळ्या गडबडीत आजोबा पटकन दार उघडून बाहेरच येणार होते. तेवढ्यात तेंका त्या माणसाची वाक्य आठवली, काय झाला तरी दार उघडून बाहेर येऊ नको, म्हणून त्यांनी पटकन दार लावून घेतल्याने. आणि त्या खोलीक बारीकशी एक खिडकी होती, त्या खिडकीसून ते बाहेर डोकावूक लागले. पण जसे ते बाहेर डोकावून जा काय दृश्य बघतात, त्या दृश्य बघून ह्यांच्या तर पायाखालची जमीनच सराकली. अक्षरशः 10-12 माणसा कसली भुताटकी, हे दे भले मोठे दात, हात पाय नखा वाढलेली, चित्र विचित्र त्यांच्या शरीराचे आकार. आणि त्यांनी सरळ त्यांचे जे बाहेर दोन बैलगाड्याक बैल बांधलेले होते त्या बैलांका त्यांनी मारूक घेतल्याने अक्षरशः ह्यांच्या डोळ्यात देखत बाहेरच्या त्या भुताटकेन ह्यांच्या दोनवल्या बैलांचो जीव घेतल्याने आणि अक्षरशः भुकेलेल्या राक्षसासारखे ते त्यांका मारून खाऊक लागले. इतक्या आता भयंकर दृश्य होता की आजोबांचे अक्षरशः काळजाचे ठोकेच वाढाक लागलेले. ह्यो नेमको प्रकार हा काय, ही खंयसून येली एवढी भुताटकी? इतक्या भयंकर दृश्य पुऱ्या जन्मात कोणी बघूक नसत. ता माझ्या पंजो आजोबांनी बघितल्यानी होता. त्यांचे हातपाय अक्षरशः लटपटाक लागले, कारण इतकी बाहेर भयंकर भुताटकी हा हेचो त्यांनी कधी पुऱ्या जन्मात सुद्धा विचार करूक नाही होतो. हे बैलांका मारूक शकतात तर माणूस तर कधीच्या कधी ते मारून टाकतील. पण तब्बल त्या रातोरात सगळ्या भूतांनी मिळान त्या दोनवल्या बैलांका शाप खाऊन टाकल्याने थंय काय त्यांचा शिल्लक ठेवकत नाय. आणि हडे मात्र आजोबा या खोलीत बसान कशी ही रात्र संपता ह्याची वाट बघत होते आणि देवाचा मनोमन नाव घेत होते. त्यांचा नशिबाव खूप ताट होता म्हणून ते त्या सगळ्यासून तेव्हा वाचले. आणि कशी तरी सकाळ एकदाची झाली. सकाळ होताच ते सगळे बाहेरसून येणारे चित्र विचित्र आवाज थांबले आणि बघता बघता पक्षी किलबिलाट करूक लागले.
जसो तो पक्ष्यांचो आवाज कानी पडता तशें आजोबांका समजला की पहाट झाली आणि आता काय भियाची गरज नाही. म्हणून त्यांनी हिंमत करून खोलीचं दार उघडल्याने दार उघडून जसे ते बाहेर बघतात तर बाहेरचा दृश्यच बदलून गेला होता. जेव्हा ते इलेले तेव्हा थंय घरबीर व्यवस्थित मोठा होता, पण आता मात्र थंय तसा काय नाही, संपूर्ण जंगली भाग. तेंका एका क्षणासाठी धक्कोच बसलो. जेव्हा ते मागे बघूक लागले तर ज्या खोलीत ते रात्रभर थांबलेले ती खोली एका क्षणात नाहीशी झाली. आणि त्यांच्या मागे एक मोठा झाड होता आणि त्या झाडाखाली एक वेगळ्या प्रकारचं दगड ठेवलेलं होतं आणि त्या दगडाकडे बघून असं वाटत होता की तो खंयचो तरी एक देव असा. जसा ता सगळा दृश्य आजोबा बघतात तेव्हा तर त्यांच्या अंगावर संपूर्ण काटो चिलो. म्हणजे रातोरात काय घडला यात तेंका तेव्हा समजाक नाय. म्हणजे तिची दोन माणसं होती, तो एक देवाचोच अवतार होतो. अशा जंगली भागांमध्ये एक राखणदार असता जो येणाऱ्या जाणाऱ्या माणसाची रक्षा करता. आणि आजोबा खूप तेव्हा देवभक्त होते, त्यांची देवावर खूप श्रद्धा होती. त्यामुळे देवान तेंका थंय एकट्याक सोडूक नाय. तो तेंका बरोबर आपल्या दारापर्यंत घेऊन इलो आणि रात्रभर तेंका त्यांनी थंयच बसवून ठेवल्यान. आणि म्हणूनच ती सगळी भुताखेता हेंच्या जवळ येवक नाय. ता सगळा बघितल्यानंतर आजोबांनी सगळ्यात आधी थंय नमस्कार केल्याने, कारण थंय जा काय त्यांच्यासोबत घडला होता त्या एका चमत्कारापेक्षा काय कमी नाही होता. त्यांचे बैल तर त्यांका सोडून गेलेले, पण त्यांचो मात्र जीव वाचलो होतो. त्यानंतर आजोबा पायी पायीच आपल्या घराकडे पळत गेले. घराकडे कसे बसे जाऊन पोचले आणि पोचल्या पोचल्याच त्यांका ते सरसरावून ताप भरलो. त्यांची ती सगळी अवस्था बघून घरचे खूपच घाबरलेले. त्यात आजोबांनी सगळं घडलेलो प्रकार त्यांच्या आई वडिलांका सांगितल्याने तेव्हा तर ता सगळा ऐकान त्यांका झटकोच बसलो. आजोबांचे वडील त्यांका ओरडाकत लागले की एवढ्या रातचो कशा किल्लो मराक, तुझा नशीब चांगला म्हणून वाचलं. मग त्यांनी ताबडतोब गावच्या एका मांत्रिकाक बोलावून घेतल्याने आणि याच्यावरसून सगळा उतार वगैरे काढून घेतल्याने, कारण नाही म्हटला तरी एवढ्या सगळ्या भूताटकीसून आजोबा कसे तरी निष्ठा नेले होते, पण तरीसुद्धा काय ना काय त्यांच्या मागसून येणारच होता. आणि तसाच घडलेला. जेव्हा त्या मांत्रिकान बघितल्यान तेव्हा तो मांत्रिक म्हणालो, यांचा नशीब चांगला म्हणून थंयचो देव यांच्या मागावर इलो आणि त्यांनीच हेंका वाचवल्यान, नाहीतर यांचा थंय मरण निश्चित होता. मग त्यानंतर त्या मांत्रिकान त्यांच्या संपूर्ण घराक राख लावल्यान, आजोबांच्या गळ्यात हातात एक धागो बांधल्यान आणि तो म्हणालो, पुढचे 6 महिने ह्यो धागो अजिबात येता कामा नये आणि पुढचे 3 दिवस असत ते खूप भयंकरत, कारण ह्या 3 दिवसात थंयची जी काय भुताटकी आसा ती तुमच्या घरात येवक बघतली.
आणि येताना ती कोणच्या वेसात येऊक शकता, तुमचो कुटुंबातलो, तुमचो नातेवाईक, कोण वळखीचो माणूस कोणचा रूप घेऊन ती येऊक शकता. त्यामुळे पुढच्या 3 दिवसात कोण तुमच्या घरात इला तर तेका आतमध्ये घ्यायचं नाही, मग तडे कोण वसांदे अशी सक्त ताकीद त्या मांत्रिकान दिल्यान. आणि त्या मांत्रिकान सांगितल्याप्रमाणे तसोच काहीसो प्रकार पुढचे 3 दिवस त्यांच्या घरात घडलो. कोण खंयचो माणूस त्यांच्या घराकडे येत होतो आणि हेंका विचारी होतो की माका जरा पाणी वया, माका आत येवचा, असा काय काय कारणा देवन तो आतमध्ये येवक बघित होतो. पण आजोबांच्या वडिलांनी कोणाकच घराच्या आतमध्ये पाऊल ठेवूक देवक नाय. त्या 3 दिवसात इतकी माणसं त्यांच्या घरासमोरसून येऊन गेली त्याचो काय अत्तो पत्तोच नाही होतो. ज्यावरसून कळान चुकला की त्या जंगलासून आजोबांच्या मागसून इतकी भुताटकी इलेली जी एक एक वेश बदलून घरात येऊक बघत होती, पण कोणाकच घरात येऊक गावाक नाय. जसे 3 दिवस उलटान गेले तसं तो मांत्रिक परत इलो आणि त्याने आजोबांवरसून काहीतरी उतारो काढल्यानी आणि आजोबांच्याच हातासून ज्या ठिकाणी त्यांका ता सगळा लागला होता त्या ठिकाणी ते टाकून इले. आणि थंय टाकताना सुद्धा त्या मांत्रिकान सांगितलेल्यान की कायव झाला, कोणी हाक मारली तरी ह्यो उतारो टाकल्यानंतर मागे वळान बघायचं नाही. आणि त्यावेळी सुद्धा आजोबा तो सगळं उतारो केलेलो टाकत होते. आणि जसे टाकून ते वळाले तेव्हा मागसून त्यांका कित्येक लोकांच्या आरडण्याचा आवाज येऊक लागलो, म्हणजे अक्षरशः ते बोंबट घालत होते. पण आजोबा घाबरलेले, पण त्यांनी काय मागे वळान बघूक नाही. तो सगळो प्रसंग आजोबांसाठी खूप चित्तथरारकच होतो. ते कसे ह्या सगळ्यासून बाहेर पडले त्या देवाकच माहिती. पण ह्या जा काय त्यांच्यासोबत घडला होता तो इतक्या भयंकर होता की त्याचो त्यांनी पुऱ्या जन्मात सुद्धा विचार करूक नाही होतो. पण देवाच्या कृपेन आजोबा या सगळ्या मोठ्या भयंकर भुताटकीपासून थोडक्यात सुटले होते. आणि ह्या सगळा शक्य झाला तर त्यांच्या मागावर असलेल्या देवामुळे. त्या जंगलातल्या देवान म्हणजे आपण जका राखणदार म्हणतो त्यांनीच आजोबांका वाचवल्यान होता. नाहीतर त्याच रात्री आजोबा आमका सोडून जाणार होते आणि कोणाकच त्याचो अत्तो पत्तो लागणार नाही होतो. पण नशिबान तसा काय घडला नाही आणि ते जिवंत रावल्यामुळे ह्यो सगळो प्रकार पुढे पुढे आमच्यापर्यंत येऊन पोचलो. मंडळी, आज पुरता एवढाच. तर मित्रांनो, असो काहीसो होतो ओम पाटील यांच्या पंजा आजोबांका इलेलो एक सत्य अनुभव, जो तुमका कसो वाटलो ता कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि तुमका जरी गोष्ट आवडली असत तर लाईक करूक विसरा नको आणि आपल्या मित्रमैत्रिणींका ह्या व्हिडिओची लिंक नक्की शेअर करा, म्हणजे त्यांका सुद्धा ही गोष्ट बघूक गावात. आणि अजून तुम्ही ह्या चॅनल सबस्क्राईब करूक नशाल तर लगेच सबस्क्राईब करून टाका. चला तर मग लवकरच भेटाया असंच काहीसो भयंकर अनुभव घेऊन बुधवारी ठीक रात्री 10:30 वाजता.